सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी इथे रवी मिलनाचा कार्यक्रम व काँग्रेस सेवा दलाची बैठक तालुका अध्यक्ष निवडी जाहीर. सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाची बैठक, तालुका अध्यक्ष निवडी व रवी मिलन कार्यक्रम रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी काँग्रेस भवन सांगली इथे घेण्यात आली. यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक बूथ वाईज, गाव वाईज संघटनेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशालदादा पाटील यांना विजयी करण्यासाठी सेवादल कार्यकर्त्यांनी काम करावे असे आवाहन जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत यांनी केले. यावेळी जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या पदाधिकारी निवडी करण्यात आल्या. मिरज तालुका अध्यक्ष गुलाबराव भोसले पाटील, कवठेमहांकाळ तालुका राजू पोद्दार, कोगनोळी आटपाडी तालुका अध्यक्ष राजेंद्र सावंत, कार्याध्यक्ष हनुमंत यादव, निवृत्ती खंदारे, महिला अध्यक्ष शिल्पा वेद पाठक, सरचिटणीस रामचंद्र कोळेकर, सरचिटणीस रितेश एवळे, प्रतीक तोडकर, कवठेमहांकाळ तालुका यंग ब्रिगेड महिला सायली मदमाळे, उपाध्यक्ष राजाराम साठे इत्यादींचे निवडपत्र आमदार विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी म- प्रदेश महिला सेवा दलाच्या राजश्री नलगे पाटील, जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी सेवा दल संघटनेच्या बद्दल विस्तृतपणे माहिती सांगितली. स्वागत प्रास्ताविक विठ्ठलराव काळे व शेवटी आभार मौलाली वंटमुरे यांनी केले. यावेळी राष्ट्रपती पुरस्कार विजेते अनिल देवदान मोहिते, शहर जिल्हा सरचिटणीस श्रीधर बारटक्के, यंग ब्रिगेडचे आसिफ लांडगे, पलूस तालुक्याचे सुशांत जाधव, जिल्हा सेवा दल उपाध्यक्ष सुहास पाटील, बापगोंडा पाटील, विश्वनाथ दांगडे, जगन्नाथ भोसले, मिरज तालुक्याच्या सुनंदा पाटील, पद्मावती पुजारी, अनिता बनसोडे, सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, शमशाद नायकवडी, अरुणा सूर्यवंशी, सुनीता मदने, जन्नत नायकोडी, मंगल भोरे, सीतादेवी मंडले, जुलेखा मुजावर, सुरेश गायकवाड, शैलेंद्र पिराळे, प्रतीक तोडकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्रासाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा.